Panvel सह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel अफेअर्सला. बहुजन समाजाला आघाडी आणि युतीने उद्ध्वस्त केले. वंचित आघाडीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजाराम पाटील यांनी त्यांच्या भावना Panvel अफेअर्सशी बोलताना व्यक्त केल्या. मागील अनेक वर्षात सत्ता भोगणारे congress राष्ट्रवादी आघाडी असोत की भाजप युतीचे 5 वर्षांचे सरकार असोत, यांनीच बहुजनांना वंचित ठेवल्याचा आरोप राजाराम पाटील यांनी केला आहे. Panvel च्या मतदारांना बारामती पॅटर्नचे स्वप्न दाखवण्यात येत आहे, मात्र बारामतीसारखी शेतीच इथे उरली नाही. राजकीय नेत्यांचा विकास झाला पण सामान्य मात्र उद्ध्वस्त झाले. निवडणूक लढविताना माझे दोन्ही प्रतिस्पर्धी श्रीमंत जरी असले तरी मी शिवरायांचा मावळा असल्याची भावना राजाराम पाटील यांनी व्यक्त केली आहे. Panvel आणि उरणकरांचा खरा खजिना हा समुद्र संपत्ती होती, ती नष्ट झाल्याकडे पाटील यांनी लक्ष वेधलं आहे. इंग्रजांनी येथील जमिनीचे सर्वेक्षण केले, त्यानंतर आजपर्यंत याचे सर्वेक्षण झालंच नाही. येथील शेतकऱ्यांची ही मोठी समस्या असल्याचे पाटील म्हणतात. देशाच्या बेरोजगार आणि उद्योगांसाठी पाटील यांनी अनेक पर्याय सुचवले आहेत. वंचित आघाडीचे उमेदवार राजाराम पाटील यांच्याशी Panvel अफेअर्सचे रिपोर्टर अजय कदम यांनी केलेली ही खास बातचीत.
या वंचितांच्या भाषेत बोलायचं झालं तर भारतातल्या समस्त स्त्रिया, शूद्रातिशूद्र जेवढ्या जाती आहेत त्यांना सगळ्यांनाच या दोन्ही सरकारांनी वंचित ठेवलेलं आहे. congress, राष्ट्रवादी, shivsena, भाजप असेल. आणि या वंचितांचं खरं रूप पाहायचं असेल तर मी आता इथे बोटीवर बसलेलो होतो, हे आमचं बंदर आहे. या बंदराची जी अवस्था आहे ते तुम्ही पाहिलं असेल की कित्येक वर्षापासून ही बंदरं तशीच राहिली आणि दुसऱ्या बाजूला मोठे मोठे टॉवर झालेले आहेत. या टॉवरमध्ये राहणारे लोक कोण आहेत? इंडिया मच्छीमारांची अवस्था काय? आगरी कोळी भंडारी हा कोकणातल्या मच्छीमारांचा JNPT बंदराचा प्रतिनिधी म्हणून, सागरपुत्रांचा प्रतिनिधी म्हणून मी सांगेन की या Mumbai च्या बाजूला प्रचंड मोठा विकास झाला, त्यांनी ह्याला विकास म्हटलं, परंतु यामध्ये आम्ही उद्ध्वस्त झालेलो आहोत. पार्थ पवार असतील, श्रीरंग बारणे असतील, ही केवळ घराणेशाही नाही तर ही उच्चवर्णीयांची सत्ता आहे, जमीनदारांची सत्ता आहे. आणि जमीनदारांच्या विरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यात आम्ही आगरी, कोळी, भंडारी, कुणबी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढलेले लोक आहोत. म्हणजे सत्ताधाऱ्यांशी झुंज घेणं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा गुण आहे आणि त्या रायगडचे मावळे आम्ही आहोत. आणि निश्चितच यांची भीती बाळगण्याचं आम्हाला कारण काय ना, काहीच नाही. आरक्षणाची पूर्णपणे वाट लावली आहे, सरकारी नोकरभरती होत नाही आणि जे उद्योग व्यवसाय आहेत त्यांची पण वाट लावली. नोटबंदी आल्यानंतर नोकऱ्या संपल्या, पैशाचं चलनवलन संपलं, हे डबकं झालेलं आहे अर्थव्यवस्थेचं. आणि डबकं फोडायचं असेल तर समुद्रमार्गे आपल्याला जगात जावं लागेल, इकडचा माल तिकडे विकावा लागेल, तिकडचं तंत्रज्ञान आपल्याकडे आणायला लागेल, तेव्हा तरुणांना हाताला काम भेटेल. इथे काय झालेलं आहे, आम्हालाच आमदार करा, आम्हालाच खासदार करा, आमदार खासदार आमच्याच घरात आणि आमच्या नातवंडांना पण खासदार करा, राजकारण आणि लोकप्रतिनिधी हा यांचा धंदा झालेला आहे आणि हा धंदा थांबून योग्य असा हुशार असा लोकप्रतिनिधी येत नाहीत तोपर्यंत नोकर भरत्या, नोकऱ्या आणि उद्योग व्यवसाय वाढणार नाहीत. प्रगती आणि संधी देण्याचं काम दिल्लीमध्ये गेल्यानंतर मी निश्चित करेन. माझा अनुभव आणि माझा तो आवडीचा विषय आहे. पण ज्या लोकांनी आपल्या कुटुंबापुरती सत्ता, कुटुंबापुरता उद्योग, कुटुंबापुरता नोकऱ्या आणि सगळ्या शिक्षण संस्था हे शिक्षण विकण्याचं धंद्याचं नफेखोरीचं साधन केलं आहे ते मी बंद करेन. 100% KG to PG शिक्षण फ्रीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. Navi Mumbai, ठाणे, रायगड हा जो भाग बघितला तर हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं बंदर आहे आणि त्यामध्ये Mumbai पण आहे. congress, राष्ट्रवादी, shivsena, भाजप या लोकांनी काय केलं, आमच्या खाड्या नासवल्या, बंदरांची वाट लावली, मच्छीमार धंद्याची वाट लावली, मच्छीमारीची वाट लावली. खऱ्या अर्थानं देशाला परकीय चलन समुद्रमार्गे मिळतं. 29% फक्त जमीन आहे, 71% हा समुद्र आहे आणि समुद्रामध्ये प्रचंड साधन संपत्ती आहे. परंपरेने आम्हाला सवय लागलेली आहे की बाबा प्रस्थापित जे पक्ष आहेत shivsena, भाजप, congress, राष्ट्रवादी यांना मतदान करण्याचं आणि हेच लोक आमचं रक्षण करतील, आम्हाला न्याय देतील, अशा प्रकारची जी अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा दूर करा. ही अंधश्रद्धा दूर का करायची आहे तर Mumbai तल्या सातबाऱ्यांना सुद्धा ज्यांनी हात लावला नाही, त्यांनी Mumbai तली गावठाणं ज्यांनी कधी मोजली नाहीत, इंग्रजांनी जो सर्वे केला आहे त्या सर्वेनंतर आपल्या लोकांना सर्वेच करता आला नाही आणि आमच्या कोळीवाड्यांना झोपडपट्ट्या घोषित केलं. Navi Mumbai तल्या 95 गावांना, Panvel महापालिकेतल्या गावांना SRA लावण्याचा प्रयत्न ज्या राजकारण्यांचा आहे. आता इथे कालच मी एका आमच्या उमेदवाराची मुलाखत पाहिली पारची, की त्याला बारामती पॅटर्न इथे राबवायचा आहे. अहो, बारामती पॅटर्न राबवायला तुम्ही आमच्या जमिनी ठेवल्यात कुठे? सगळ्या जमिनी तुम्ही संपादित केल्यात आणि तिथे आता मोठे मोठे टॉवर बांधलेत, आमचं काय ठेवलंच नाही आणि इथला पॅटर्न कुठला राबवणार? म्हणजे उद्ध्वस्त करणारे पण तुम्हीच आणि वरती पॅटर्न राबवायच्या गोष्टी करताय. त्यामुळे लोकांच्या मनात आता संताप आहे. तर आपल्याला लुटणारे congress, राष्ट्रवादी हे मराठ्यांचं सरकार आणि shivsena, भाजप हे ब्राह्मणी सरकार, उच्चवर्णीय सरकार, हे सरकार बदलल्याशिवाय OBC म्हणून आपल्या आगरी कोळ्यांना न्याय मिळू शकत नाही. ठीक आहे, माझ्याकडे द्यायला कोणाला मतदानाला पैसा नाही किंवा काही आमिष दाखवायला नाही, पण एक नक्की आहे, माझ्याकडे विचार आहे, जो विचार आगरी कोळी भंडारी इथल्या भूमिपुत्रांचा आहे आणि हा विचार दिल्लीमध्ये पोहोचवायचा असेल तर मी छाती टोकून सांगतो की तुम्हाला न्याय दिल्याशिवाय मी मरणार नाही. आता मी सांगेन माथाडी कामगार बांधवांना, फक्त तुम्ही आता भाजी विकून तुमचा धंदा करताय किंवा FMC market किंवा धान्य बाजार किंवा लोखंड बाजार एवढाच तुम्हाला माहीत आहे. नवीन प्रकारचा बाजार मी इथे उभा करणार आहे. FMC मार्केटपेक्षा मोठा आणि भव्य दिव्य मासळी मार्केट आम्ही इथे करणार आहोत, आंतरराष्ट्रीय दर्जाचं. हा पगार दुप्पट आपण करू शकतो, एवढी मोठी ताकद इथल्या व्यापारामध्ये आहे. तो सागरी व्यापार मी सगळ्यांसाठी खुला करणार आहे.